शिक्षक आमदारांच्या धरणे आंदोलनानंतर आता शिक्षकांचे काळ्या फिती लावून कामकाज सुरू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. यामध्ये प्रामुख्याने जोगेश्वरी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, श्री गजानन महाराज विद्यालय वल्लभनगर, तालुका जिल्हा अकोला, श्री गजानन महाराज विद्यालय वल्लभनगर, तालुका जिल्हा अकोला. महाराष्ट्रातील शिक्षकांना शिंदे फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे आता सरकार आहे या सरकारकडून खूप अपेक्षा होत्या, कारण शासनाने स्वतः शालेय शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकांना अनेक वेळेस शब्द दिलेला होता, टप्पावाढीचा निर्णय हा केला जाईल, हे देणारं सरकार आहे, तुम्हाला आम्ही प्रचलित नियमानुसार अनुदानाचा टप्पा देणार आहोत. आणि या भोळ्या भाबड्या आश्वासनांवरती शिक्षकांनी जे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि इतर ज्या निवडणुका झाल्या यामध्ये देखील नाशिक विभागातून सलग दुसऱ्यांदा शिक्षक आमदार किशोर दराडे यांना देखील त्या ठिकाणी निवडून दिलेलं होतं. परंतु काल आणि परवा ज्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की शिक्षकांना अनुदानाचा जो टप्पा आहे तो पतपडताळणी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाल्यानंतर डिसेंबरमध्ये त्याच्यावरती निर्णय घेण्यात येईल आणि त्यानंतर शिक्षकांना टप्पा तो देण्यात येईल. आणि त्यामुळं शिक्षकांमध्ये एका पद्धतीने एक वेगळं वातावरण हे तयार झालेलं आहे. काल विधान भवन विधान परिषदेच्या पायऱ्यांवरती शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांनी आंदोलन केलेलं होतं. पायऱ्यांवरती ते बसलेले होते. एक निषेध म्हणून त्यांनी हे आंदोलन केलं आणि त्यानंतर आता महाराष्ट्रातील शिक्षकांनी आपलं कामकाज करतानाच काळ्या फिती लावून हे कामकाज जे आहे ते आता सुरू ठेवलेलं आहे. त्यामध्ये विविध शाळा, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा यांच्याकडून हे आंदोलन होत आहे. <clears throat> आणि त्यामुळेच आता शिक्षक कशा पद्धतीने ह्या निर्णयाकडं अजून देखील एक आशेने बघताय की शिंदे फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे आता सरकार आहे ते शिक्षकांना अनुदानाचा टप्पा देऊ शकेल. त्यांची जर इच्छाशक्ती असेल तर ते अनुदानाचा टप्पा देऊ शकतील. या सरकारने शिक्षकांची जनभावना ओळखून तातडीने निर्णय करावा, अन्यथा असंख्य शिक्षक संघटनांनी निवेदन देऊन आंदोलनाचं हत्यार देखील येत्या काळामध्ये एक ऑगस्टपासून उपसणार आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये नेमकी काय होते, सरकारकडून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा देत मिळणार का, की शिक्षकांना शेवटी शेवटचा पर्याय आंदोलन मोठं उभारावं लागणार का, हे या सर्व प्रश्नांचे जे आता अनुत्तरित उत्तर आहे हे सर्व उत्तरं येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.